हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे झटपट वाटाणा पुलाव म्हणजे मटर पुलाव आज बनवणार आहे. चला तर मग आता कसं बनवायचं ते आज तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा आपण वाटाणे घ्या, त्याला निवडून म्हणजे सोलून घ्या वाटाण्याला. हे बघा, आणि वाटाणा पुलाव करायचा असला तर वाटाणा तर आवश्यकता आहे. ते पहिला वाटाणे घ्यायचं आणि सोलून ते. चला तर मग सोलून झालेलं आहे माझं वाटाणा. आणि लसूण, आलं, कांदा, टॅ कोथिंबीर, मिरची, टॅमॅटो, गाजर, बटाटू, वाटाणा आणि मसाला घेतलेला आहे. मसाला म्हणजे पुलाव मसाला घेतलेला आहे. आलं लसूणचं पेस्ट मी बनवून घेतलेलं आहे. आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये वाटाणा पुलाव झटपट करणार आहे. त्याच्यासाठी तीन चार चमचे तेल घालू शकताय, जितकं तुम्हाला ऑइली पाहिजे तितकं तुम्ही तेल घालू शकताय. चला तर मग आता माझं तेल घालून झालेलं आहे. मी चार चमचे तेल घातलेलं आहे हे बघा. आणि मी अर्धा किलोचं म्हणजे एक तांब्याचं तांदूळचं पुलाव करणार आहे. मग आता त्याच्या आधी मी खडा मसाला घातलेला आहे, जिरा, शहाजिरा, लवंग, दालचिनी हे घातलेलं आहे. आणि आणि पा मिरच्या पण घालून घ्या, तेजपत्ता पण घातलेला आहे. मिरच्या घालून घ्या. मिरच्या भाजल्या गेल्या तर मग लगेच कांदा घालून घ्यायचं. आता चांगला त्यालाच व्यवस्थित पार परतून घ्या. चांगलं तांबूस कलर येईपर्यंत चांगलं परतल्यानंतर मग वाटाणा, बटाटू आणि गाजरला स्वच्छ धुवून त्याच्यात घालून घ्या. कांदा भाजल्या गेल्यानंतर ते भाजून घ्यायचं. अगदी साधं सोपं आहे वाटाणा पुलाव, अगदी झटपट. आता त्याला बघा एक ते तीन चार मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आणि आता आलं लसूणचं पेस्ट घातलेलं आहे बघा हे, त्याला पण मॅश चांगलं करून घ्या. आता चवीनुसार मीठ घाला. हे बघा चवीनुसार मीठ घा घातलेलं आहे. आता चांगला आणि तरी पण आणि भाजा. बघा मी भाजतच आहे. वरनं टॅमॅटो पण घाला. भाजलं गेलेला आहे सर्व मसाला, म्हणजे सगळं वाटाणे, बटाटू, गाजर भाजले गेलेलं आहे चांगलं. आता हळद घाला.
असं सगळं चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे वाटाणा पुलाव अगदी टेस्टी आणि खूप हेल्दी छान लागते. मग आता मी पुलाव मसाला घालत आहे. हे बघा, पुलाव मसाला मी घालत आहे. ते एक पुडी घातलेला आहे. अर्धा किलोच्या भाताच्या हिशोबानं एक तांब्या मी भाताचं भात म्हणजे तांदूळ घालणार आहे, म्हणजे अर्धा किलो झालेला आहे. आणि एक पुडी मी पुलाव मसाला घातलेला आहे. आता हे बघा, तांदूळ घालत आहे. बघा, एक तांब्या मी तुमच्या समोरच घालत आहे आणि घातलेला आहे. आता त्याला चांगलं आणि छानपैकी परतून घ्या. असंच परतत राहावा एक दोन तीन मिनटं आणि चांगलं हे करून घ्या, त्याला चांगलं मॅश करून घ्या. एक जीव सगळं ना सगळीकडं मसाला लागायला पाहिजे जे आपण आता तांदूळ घातले ते. आणि आता पाणी केवढं घालायचं ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. पाणी म्हणजे एक तांब्या जर तुम्ही घेतला असेल तर दोन तांब्या पाणी घालायचं. वरनं कोथिंबीर पण घालून घ्या किंवा नंतर किंवा प वाटाणा पुलाव जर शिजून झाला तेव्हा पण तुम्ही घालू शकताय, आत्ता पण घालू शकताय. आणि जितकं आवश्यकता आहे तेवढं मीठ घालू शकताय. एक ते दोन तांब्या पाणी घाला. जितकं तुम्ही तांदूळ घेतलं तित त्या मापानं डबल घालायचं असते. हे बघा, आणि आता मी ते तेवढंच घातलेलं आहे. झालेलं आहे माझं. एका तांब्याच्या बरोबर दोन तांब्या मी ना पाणी घातलेलं आहे. चला तर मग आता जितकं आवश्यकता आहे तेवढं मीठ घालून घ्या. आणि आता वाटाणा पुलाव आता एक दहा मिनटात तुमचा रेडी होतोय. वाटाणा पुलाव अगदी टेस्टी, झटपट, कंटाळा आला तर स्वयंपाकाचा ते हे तुम्ही वाटाणा पुलाव झटपट करू शकताय. चला तर मग आता दहा मिनटासाठी चार शिट्ट्यामध्ये तीन शिट्ट्यामध्ये तुमचं होऊन जाईल मटण वाटाणा पुलाव रेडी होतोय. चला तर मग आता माझा वाटाणा पुलाव बघा तुमच्यासमोरच उघडत आहे, रेडी झालेला आहे. बघा व्यवस्थित पाणी जम झालेलं आहे आणि तयार झालेलं आहे. हे बघा वाटाणा पुलाव कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा छान झालेला आहे, टेस्टी, स्वाद तर खूपच यायला लागला आहे, वास खूप छान येत आहे, खूप टेस्टी आणि खूप झाले. आणि ह्याच्यासोबत तुम्ही कोशिंबीर करू शकताय. कोशिंबीर करण्यासाठी फक्त झटपट करायचं असलं तर टमॅटो आणि कांदा दहीमध्ये मिक्स करून थोडं मीठ घालून तुम्ही ताटाला लावू शकताय हे वाटाणा पुलावसोबत, किंवा तुम्ही आमटीसुद्धा करू शकताय. अगदी साधं सोपं मी ते केलेलं आहे. बघा मी एका पिलटीत काढत आहे. खूप टेस्टी आणि छान झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि वाटाणा पुलाव तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे बघा, आणि कोशिंबीर पण म्हणजे रेडी झालेलं आहे. अगदी सिम्पल मी डिश तयार केलेलं आहे वाटाणा पुलाव. तुम्ही नक्की ट्राय करा. कसं वाटलं कमेंट नक्की कळवा. बाय.